नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरच MBBS BDSची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. 27 तारखेपासून चॉईस फिलिंगसुद्धा सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना हे माहिती असलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBS, government BDS किंवा इतर जे काही ऑप्शन्स आहेत गव्हर्नमेंट कोट्यातले, त्याची साधारण फीस महाराष्ट्रामध्ये किती असते, आपण जर प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतोय तर आपल्याला किती फीस भरावी लागेल, याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर MBBSला प्रवेश घ्यायचा असेल, शासकीय कॉलेजला जर त्याला जायचं असेल तर साधारण फीस किती असते, तर त्या संदर्भामध्ये ही डिटेल माहिती आहे. आता महाराष्ट्रामध्ये लास्ट इयरपर्यंत 31 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस होते. नव्यानं काही मेडिकल कॉलेजेसच्या बाबतीमध्ये आपल्याला एक सेपरेट व्हिडिओ बनवायचा आहे, परंतु ते जे कॉलेजेस ॲड होतील ते प्लस जुने अशा सगळ्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजला यावर्षी जे आपलं ऑफिशियल ब्राउचर CET सेलच्या वतीनं पब्लिश झालेलं आहे, त्यामध्ये दिलेल्या सूचनेनुसार किंवा माहितीनुसार जे तर फीस ऑलरेडी निर्धारित झालेली आहे आणि ती असणार आहे 1,38,300 रुपये फीस असेल ओपन कॅटेगरीसाठी आणि यासोबतच त्याची डेव्हलपमेंट फीस असणार आहे 5,000 रुपये. म्हणजे मोटामोटी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट MBBSला लागलेल्या विद्यार्थ्याला 1,43,300 रुपये प्रतिवर्ष याप्रमाणे फीस भरावी लागेल. अर्थात ही फीस कुणासाठी आहे? जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत, विशेषतः मुलं आणि मुली दोघांनाही. त्यानंतर जे इतर कॅटेगरीमध्ये बिलॉंग करणारे विद्यार्थी आहेत, मग ते SC असेल, ST असेल, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, EWS आणि SEBC, तर या कॅटेगरीमध्ये ज्या मुली आहेत त्यांना आता 10% फीस असेल, ओनली डेव्हलपमेंट फीस म्हणजे 5,000 रुपये. आणि जे मुलं आहेत विशेषतः EWS, SEBC आणि OBC कॅटेगरीचे, त्यांना मात्र 50% फीस असेल. म्हणजे जवळजवळ 1,43,300 डिवायडेड बाय 2, म्हणजे जो काय आकडा येईल तो म्हणजे 1,43,300 डिवायडेड बाय 2 म्हणजे जवळजवळ 71,650 रुपये ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला फीस लागेल. कुणाला? मुलांना. ते कोणत्या कॅटेगरीमधले? SCBC, EWS आणि OBC कॅटेगरीमधील. इतर रिझर्व्ह कॅटेगरीमधले जे मुलं आहेत SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC कॅटेगरीमधले मुलं यांना 10% फीस असती. साधारण 1,43,000 रुपये जी फीस आहे त्याच्या 10% म्हणजे 14-15 हजार रुपये फीस त्या ठिकाणी त्यांना भरावी लागेल. सो हे झालं गव्हर्नमेंट MBBSचा विषय. त्यानंतर आपण वळूया गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजकडे.
आता डेंटल कॉलेजच्या फीसमध्ये बऱ्यापैकी वाढ झाली आहे लास्ट इयरच्या तुलनेमध्ये. आता यावर्षी एखाद्या मुलाला गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजला ॲडमिशन मिळालं, तो जर ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल तर डेव्हलपमेंट फीस धरून त्याला भरावे लागतील 1,07,000 रुपये. कारण आता ट्युशन फीस आहे 1,04,000 प्लस डेव्हलपमेंट फीस 3,000, तर असे साधारण टोटल 1,07,000 रुपये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरावे लागतील. त्यानंतर आयुर्वेद कॉलेज जे आहेत, BMSचे गव्हर्नमेंट आयुर्वेद कॉलेज किंवा एडेड कॉलेज जे आहेत त्या ठिकाणी फीस असणार आहे 52,200 प्लस 3,000 रुपये ॲडिशनली डेव्हलपमेंट फीस, म्हणजे साधारण 55,200 रुपये हे आपल्याला BMS कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा एडेड कॉलेजला भरावे लागतील ओपन कॅटेगरीमध्ये. अर्थात <coughs> सॉरी, डेंटलच्या बाबतीत आणि गव्हर्नमेंट BMSच्या बाबतीत जे रिझर्व कॅटेगरीमधले नियम आहे ते सेम लागू असतील. त्या ठिकाणी साधारण त्यांना 10% फीस भरावी लागेल. <coughs> त्यानंतर आपण वळूया युनानी मेडिसिन, जे की महाराष्ट्रामध्ये काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी, तिथेसुद्धा BMSला जशी फीस असेल गव्हर्नमेंट कॉलेजला त्याच पद्धतीची फीस चार्ज केली जाईल. ती किती असेल तर ती आहे 52,500 प्लस 3,000 रुपये ॲडिशनली डेव्हलपमेंट फीस. इथेसुद्धा 55,500 रुपये विद्यार्थ्यांना भरावे लागतील. इथेसुद्धा कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा लागू असतील. म्हणजे जर कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असेल तर त्या त्या कॅटेगरीनुसार जे काही क्रायटेरिया आहे त्यानुसार ती फीस भरावी लागेल. त्यानंतर वळूया आपण गव्हर्नमेंट फिजिओथेरपी कॉलेजकडे. महाराष्ट्रामध्ये जे सेठ GS medical college आहे, टोपीवाला आहे किंवा गव्हर्नमेंट फिजिओथेरपी कॉलेज नागपूर आहे, हे जे काय कॉलेजेस आहेत तर या ठिकाणी जे फिजिओथेरपीला ॲडमिशन होतील ओपन कोट्यातनं गव्हर्नमेंट कॉलेजला फिजिओथेरपीला, तिथेसुद्धा सेम फीस आहे 52,200 प्लस 3,000 डेव्हलपमेंट फीस आणि बाकी कॅटेगरीला त्या त्या कॅटेगरीनुसार सगळ्या गोष्टी लागू असतील. यानंतर ऑक्युपेशनल थेरपी आणि BASLP हे जे काय टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेजला कोर्सेस आहेत तर या संदर्भामध्ये सुद्धा सेम फीस लागू आहे, 52,200 प्लस ॲडिशनली 3,000 रुपये डेव्हलपमेंट फीस, म्हणजे 55,200 रुपये जे आहेत विद्यार्थ्यांना या ठिकाणी भरावे लागतील. पण कुणाला? ओपन कॅटेगरीमध्ये जे मुलं आहेत त्यांना. आता त्यानंतर या गव्हर्नमेंट कॉलेजला काही ॲडिशनल फीज जी आहे ती मुलांना पे करावी लागेल. त्यामध्ये एक असेल ॲडमिशन फी जी की 1,500 रुपये असेल. त्यानंतर जिमखाना फीच्या हेडखाली 500 रुपये मुलांना भरावे लागतील. हॉस्टेल फी, बऱ्याचदा गव्हर्नमेंट कॉलेजला हॉस्टेल सुविधा असतात, त्या ठिकाणी 4,000 रुपये गव्हर्नमेंटची फीस भरावी लागेल हॉस्टेलची वर्षभरासाठी. त्यानंतर लायब्ररी फी आहे 2,000 रुपये डिपॉझिट आणि 1,000 रुपये पर ॲनम ॲडिशनल फीस असेल इयरली. त्यानंतर ॲडिशनली जे Ali Yavar Jung National Institute of Hearing and Handicapped, Bandra, Mumbai येथील BASLPचा जो कोर्स आहे त्यासाठी ट्युशन फीस जी आहे ती 10,000 रुपये असेल, लायब्ररी फी 2,000, हॉस्टेल फीस 12,600 आणि security deposit one time, caution money 5,000. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये government MBBS, government BDS, government BMS, government physiotherapy, government Unani medicine आणि गव्हर्नमेंट ऑक्युपेशनल थेरपी आणि BASLP या सगळ्या कोर्सेसचं फी स्ट्रक्चर आपल्या ऑफिशियल ब्राउचरमध्ये उपलब्ध आहे. यामध्ये फक्त एक गोष्ट मिसिंग आहे, महाराष्ट्रामधलं वन अँड ओनली एकमेव BHMS college जे गव्हर्नमेंटचं आहे जळगावला, त्याचं फी स्ट्रक्चर नाही आहे, परंतु त्याची पण काय फारशी फीस असण्याचं काही कारण नाही. 50,000 रुपये त्याची फीस असेल. ओपनमध्ये 50 भरावं लागेल, कॅटेगरीच्या मुलांना 5-7 हजार रुपये भरावे लागतील. सो महाराष्ट्रामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर किती फीस लागेल हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.